नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Namitalifestyleमध्ये. तर आज करणार आहे मी ब्रेड पॅटीस, कारण की श्रवणला खूप खाण्याची इच्छा झालेली आहे, त्याच्यामुळे ब्रेड पॅटीस बनवणार आहे आणि तेलकट न होणारे बनवणार आहे, कारण तो जिमला जातो, त्याच्यामुळे तो तेलकट जरा खाणे टाळतो. त्याच्यामुळे आपण डीप फ्राय न करता आज तव्यावरतीच त्याला शेकणार आहे विदाऊट बेसन पीठचं. चला आता आपण किचनमध्ये जाऊया आणि लगेच बनवायला सुरुवात करूया. तर इथे करून घेतलेली आहे मी तयारी. हे बघा, असं काही लागणारे साहित्यसुद्धा घेतलेलं आहे. इथे घेतलेले आहेत उकडलेले बटाटे. तर चला आता बटाटे सोलून घेते. बटाटे झालेत सोलून. आता मी अद्रक लसूण मिरची कुटून घेते. तर मिरची घ्यायची अशी तोडून हाताने. 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रकचा तुकडा आणि थोडंसं जिरं आणि चवीनुसार मीठ. मीठ मी इथंच टाकून घेणार आहे, परत मीठ नाही टाकणार. चला तर आता हे चांगलं बारीक कुटून घ्यायचं. कुटून असं माझं झालेलं आहे. आता ह्याला मी काढून घेते. मी गॅसवर ठेवून घेतलेली आहे कढई. कढई गरम झाली की त्याच्यात टाकायचे तेल. बस थोडंसंच तेल टाकायचं, कारण बटाट्याला जास्त तेल खपत नाही, त्याच्यामुळे थोडंसं तेल टाकायचं. अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यात टाकायचं बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला आपल्याला सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि टाकायचा कढीपत्ता. कांदा थोडा परतत आला की टाकायचा आहे कुटून घेतलेली मिरची, लसूण, अद्रक. कांदा परतल्याच्या नंतरच अद्रक लसूण टाकायचं आहे, नाहीतर काय होईल, अगोदरच टाकलं ना तर हे लगेच करपून जातं. त्याच्यामुळे थोडा कांदा परतत आल्यावरती टाकायचे. आणि पाव चमचा हळद. हे सगळं फ्राय झालं की त्याच्यात टाकायचा उकडलेला बटाटा. करायचं चांगलं मिक्स. मॅशर असेल ना तर मॅशरने चांगलं हे मॅश करून घ्यायचं आहे. बटाट्याला पूर्ण असा मॅश करून घ्यायचा आहे. बघा, बटाटा मी पूर्ण असा मॅश करून घेतलेला आहे. आता ह्याच्यावर टाकायची फ्रेश अशी कोथिंबीर. करायचं परत एकदा चांगलं मिक्स. बटाटा आपला रेडी आहे. आता आपण ह्याला एका ताटात काढून घेऊ. आता ह्या ताटात आपण हे बॅटर काढून घेऊ. ह्याला चांगलं थंड करून घ्यायचंय, मग आपण ह्याला ब्रेडवर लावून घेणार आहे. बटाटा आपला चांगला थंड झालेला आहे. आता त्याला ना आपण ह्याचं ब्रेडवरती पसरून घ्यायचंय. सगळीकडून असं स्प्रेड करून घ्यायचंय.
कान्या कोपऱ्यात सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती दुसरा ब्रेड असा आपण दाबून लावून घ्यायचा आहे. सगळ्या ब्रेडला मी आता असंच लावून घेते. हे बघा, सगळ्या ब्रेड मी असं लावून घेतलेले आहेत. आता ह्याला आपण तव्यावरती मस्त असं थोडंसं बटर लावून भाजून घ्यायचं आहे. इथे तवा गरम झाला की थोडंसं लावायचं आहे बटर आणि लगेच आपण ठेवणार आहे ब्रेड. वरतून पण थोडं थोडंसं बटर लावायचं आहे. ह्याला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. दुसरी सुद्धा बाजू चांगली आपल्याला ह्याची भाजून घ्यायची. बाजू सुद्धा छान आपण भाजून घेतलेली आहे. आता आपले पॅटीस तयार आहेत, तर आपण आता तव्यातून काढून घ्यायचं. तसंच आता परत दुसरे राहिलेले पॅटीस सुद्धा आपण असेच भाजून घेऊ. सगळे पॅटीस माझे छान भाजून तयार आहेत. आहे बघा किती छान असे कुरकुरीत मी त्याला भाजून घेतलेले आहे. आणि आता असं मधून आपण ह्याला कट द्यायचे. बघा असं कट करून घ्यायचं. सगळ्या पॅटीस आता परत मी असं कट करून घेते. केलेले आहेत मी ताट. इथे केलेला अनिलला ताट, कारण त्यांना हे जास्त ब्रेड पॅटीस वगैरे आवडत नाही, त्याच्यामुळे त्यांना केलेले आहे चपाती, खीर आणि पॅटीससाठी केलेला बटाटा तोच मी ठेवलेला आहे. आणि इथे केलेला आहे श्रवणसाठी ताट, कारण की असं काही त्याच्या आवडीचे पदार्थ केलं की त्याला कधी मी खाईल असं होतं, त्याच्यामुळे मी पटकन त्याला हे देते. घे खाऊ. आताच माझं जेवण झालं. पॅटीस खूपच छान झाले होते. आणि जर कधी मुलांचा घरी बर्थडे वगैरे असेल तर बाहेरून वडापाव किंवा समोसा आणण्यापेक्षा हे घरगुती बनवणं आपलं एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तर नक्की घरी कधीतरी ट्राय करा, खूपच भारी चव येते. आणि जर तुम्हाला तळून करायचं असेल तर तुम्ही त्याला बेसन पीठ लावून सुद्धा फ्राय करू शकता. पण जर कुणाला तेलकट अवॉइड करायचं असेल तर त्यांच्यासाठी खूप असं बेस्ट ऑप्शन आहे. तर संध्याकाळी गेलो आम्ही भाजी मार्केटला, कारण दुसऱ्या दिवशी आहे भोगी आणि भोगीची भाजी करायची म्हटलं भरपूर अशा त्याच्यात भाज्या असतात आणि त्या सगळ्या आपल्याला साफ करून ठेवायला लागतात. त्याच्यामुळे मी संध्याकाळीच भाजी आणायला गेले. आणि आमच्या इथे जवळच आहे भाजी मार्केट, खूप फ्रेश अशी भाजी भेटते तिथे आणि भरपूर असे रोडला असे लोक बसलेले असतात आणि खूप ताज्या ताज्या भाज्या असतात. भरपूर अशा भोगीची काही ठिकाणी पावशेरची भाज्यासुद्धा होत्या आणि ते बांगड्या वगैरे त्याचेसुद्धा स्टॉल लागले होते. परत इथे बीट होतं आणि 10 रुपयाला एक मोठं बीट होतं. बीटाचीसुद्धा भाजी खायला खूप चांगली लागते. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारची लोणचीसुद्धा होती. मिरचीचं लोणचं होतं, आंब्याचं होतं, कैरीचं, बऱ्याच प्रकारची लोणची होती आणि ते टेस्ट करायलासुद्धा त्यांनी मला दिलं होतं. तर छान होती त्याची टेस्ट. आणि मी एक लोणचंसुद्धा तिथून घेतलं. आता बघूया त्याची टेस्ट कशी आहे कशी नाही, आणि मग परत मी तिथून जाऊन आणेल. इथे होतं मिरचीचं लोणचं. घरी आल्यावरती म्हटलं चला संध्याकाळी सगळी भाजी आहे ती साफ करून ठेवावी. तर भरपूर अशा भाज्या आणल्या होत्या, त्या मी काढून घेतल्या आणि साफ करून ठेवते. म्हणजे सकाळी आपलं घेतलं की पटकन आपली भाजी करायला सोपं पडतं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.